हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसु अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. उत्तर रात्री तीन वाजून पंधरा मिनिटानंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. रात्री दहा वाजून सतरा मिनिटानंतर ब्रह्मायोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील, चंद्र वृश्चिक राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो, आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानस ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे, क्षमा करा, दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे भौमवासरे ज्येष्ठा नक्षत्रे शुक्ल योगे कौलकरण युक्तायाम त्रयोदशी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मम पात्र दुरित क्षेदावर असे पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करेशी. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे आहे.
सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक नऊ. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेरा, चौदा आणि अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती आणि भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता. यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, अठरा आणि एकवीस. ही प्राणप्रतिष्ठा आपण घरी किंवा मंदिरात करू शकता. घरी करायची असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत ते आपण जाणून घ्यावे पंडिताच्या माध्यमातून, त्यानंतरच काय तो निर्णय ठरवा. केवळ कारण शिवलिंग देवघरामध्ये ठेवण्यासाठी वेगळे नियम असतात, त्याच्या नियमाचे पालन आपल्याकडून होणे आवश्यक आहे. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून शिवलिंगावर आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे असते. ते जर आपण घेतले नाही तर मग अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानली जाऊन तिचे विसर्जन करावे लागतं मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही, मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो भौम प्रदोष आहे, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार, तो आपण पाहू शकता मित्रांनो. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचला, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड आपण सुरू करू शकणार नाही. जे जुने आहेत, रेग्युलर आहेत, तेच आपण करू शकता केव्हाही. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपले कामही तो होऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण महत्त्वाची कामे या काळात करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आम्ही आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.